क्रांतिकारी जय भीम सर्वांना, सर्वांचं VV news चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत. आज सध्या आपण पनवेलच्या रिपब्लिकन सेना कार्यालयामध्ये आहोत आणि त्याच्यामध्ये लाईव्ह येण्याचं मुख्य कारण असं आहे की रिपब्लिकन सेनाची जी घोडदौड आहे ती मोठ्या प्रमाणात सक्रिय रूपात इथे चाललेली आहे. तर आज आपल्यासोबत एक विशेष पॅंथर ज्यांना म्हटलं जातं सुशीलभाई जाधव आणि आपल्या रायगड जिल्ह्याचे पदाधिकारी सुद्धा आहेत ते आणि त्यांच्या माध्यमातून इथे विविध कामंही चाललेले आहेत. त्याच अनुषंगाने आपल्यांना रिपब्लिकन सेनाचे राष्ट्रीय अध्यक्ष सरसेनानी आनंदराज साहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार काही दिवसांपूर्वी आदेश होता त्यांचा की पनवेल तसंच रायगड गुटखामुक्त व तंटामुक्त व्हावं याकरता एक हाक पुकारली होती त्यांनी. तर त्या अनुषंगाने खूप घोडदौड चालली होती रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून आणि कारवाई झाली खोपोली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गुटखा माफियांवरती कठोर कारवाई करण्यात आली. तर आता पुढची वाटचाल काय असणार आहे, तर आपल्यासोबत आहेत सुशीलभाई जाधव. क्रांतिकारी जय भीम.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय पॅंथर. प्रथम तुमच्या चॅनलचं मी आभार व्यक्त करतो की तुम्ही बहुजनांच्या न्याय हक्कासाठी जे आंबेडकरी चळवळ पुढं जाण्यासाठी तुमचा नेहमी हा चॅनल काम करत असतो आणि त्याच्यासाठी आमच्या रिपब्लिकन सेना आणि पॅन्थरच्या वतीने तुम्हाला आम्ही शुभेच्छा देतो. आज तुम्ही खास या पॅन्थरची एक मुलाखत घेण्यासाठी आज तुम्ही इथं आलात. माननीय रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांना या रायगड जिल्ह्याचे उपाध्यक्ष सुफियानभाई मुकादम यांनी या जिल्ह्यामध्ये चाललेल्या जो काळा बाजार आहे या संदर्भात माहिती दिल्यानंतर साहेबांनी त्या ठिकाणी आदेश दिला आम्हाला का रायगड जिल्ह्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या अनधिकृत कामं असतील, त्या ठिकाणी गुटखा असेल, काय MD असतील, बरेचसे काय ते
व्यसनाचे पदार्थ.
हा, जे काय असतील ते तुम्ही तात्काळ त्याच्यावर बंदी करा. पहिले कायद्याने करा, कायद्याने जर ऐकले नाही तर ठोकून पण काढा, असा आदेश साहेबांनी दिल्यानंतर संपूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही संपूर्ण रायगड जिल्ह्याची आमची रिपब्लिकन सेना, सुप्यान भाई असतील, आमचे आरिफ भाई असतील, बरीचशी जिल्ह्याची काही कमिटी असेल, या सर्वांना विचारात घेऊन जो काय आमच्या जिल्ह्यामध्ये जी माल येतो त्या मालावर कंट्रोल करण्यासाठी आम्ही एक स्ट्रिक्ट ऑपरेशन म्हणून त्या ठिकाणी राबवलं आणि त्यात पहिल्याच ऑपरेशनला आम्हाला यश आलं. मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी गुटखा पकडण्यात आलेला, त्या ठिकाणी ज्या वाहनं होती ती वाहनं देखील त्या ठिकाणी पोलिसांनी जप्त केली. परंतु खंत एकच गोष्टीची वाटते का हे जे जेव्हा आम्हाला कायदा हातामध्ये घेऊन काम करावं लागतं, आमच्या पाठीमागे पण फॅमिली असते, तरीसुद्धा आम्हाला एक टोकाचं पाऊल उचलावं लागतं. याचं कारण म्हणजे पोलिसांचा याच्यामध्ये असलेला हलगर्जीपणा. म्हणून तुमच्या माध्यमातून सांगतो,
ह्याला हलगर्जीपणा म्हटलं जाईल का साटोलोटं म्हटलं जाईल?
साठेलोटं तर यांचं 100% आहे एकामेकांशी. का साठेलोटं असल्याशिवाय एवढं मोठं अभय. आता सपोज आपण या ठिकाणी राहतोय आणि या ठिकाणी आपण सर्व एकत्र राहत असताना एक तिसरा व्यक्ती या ठिकाणी येतोय आणि मोठं गैरस्फोट करतो, म्हणजे हे पोलिसांचं अभय असल्या कारणाने हा इतका मोठा काय बोलतात त्याला, व्यापार असेल, काळाबाजार असेल, या सर्व गोष्टी चालण्याचं कारण हे पोलिसांचा अभय असल्याशिवाय चालू शकत नाही, असा आमचा आरोप आहे या ठिकाणी.
व्यापार झालाय, काळा बाजार. मोहल्ल्यातील विविध प्रश्न सुद्धा आहेत. आता मध्यंतरी पाणी भरलं होतं पूर्णपणे, त्याच्या कसं पाहताय? MSCB पण दुर्लक्ष करते, महानगरपालिका पण दुर्लक्ष करते, पण दुहेरी कर सगळे घेतात, ह्याच्याकडे कसं पाहताय?
महानगरपालिका फक्त जिथं गरिबांची घरं असतील तिथं तोंडामध्ये व्यस्त आहे. जिथं आमदार खासदार हे चांगले मोठे मोठे नेते असतील यांचा कुठल्याही प्रकारचे कर नसतो, यांना मस्तपैकी चांगल्या सोयी देणार. आणि मोहल्ल्याकडं असं का बघितलं जातं, मला तर असं वाटतंय या आयुक्ताला मुस्लिम समाजाबद्दल काहीतरी द्वेष आहे का काय, कारण का जेव्हा जेव्हा मुस्लिम समाजाची वेळ येते तेव्हा तेव्हा यांची भूमिका ही दुय्यम भूमिका असते. आता तुम्ही आमदाराच्या घरासमोर जर पाणी साचला तर 2 मिनिटांमध्ये ते साफ होईल, पण मोहल्ल्यामध्ये महिना महिनाभर जाईल तरी हे साफ करणार नाही, कारण मुस्लिम समाजाबद्दल या आयुक्ताला काही दोष आहे का काय, हा आम्हाला एकदा चेक करावा लागेल.
दुटप्पी. असं पॅन्थर म्हणून आपली काय भूमिका असणार या विषयावरती?
या विषयावर आम्ही लिगल पहिले फाईट करू. लिगलनी जर उत्तर भेटलं नाही तर हा पाणी टँकरनी उचलून आयुक्ताच्या गाडीवर फेकून देऊ.
बरं सुशील भाई, आता नुकतंच 11 तारखेला उदयपूर फाईल्स म्हणून जो चित्रपट रिलीज होणार आहे त्याकडे आपण कसं पाहताय? काय आव्हान असणार आहे? मुसलमान आपले भाई आहेत, मुस्लिम भाई आहेत जे, तर त्यांच्या भावना खूप मोठ्या प्रमाणात दुखवले जाणार आहेत, तर ह्याला कसं पाहताय? पॅन्थरची भूमिका काय?
11 तारखेला जो काही चित्रपट या महाराष्ट्रामध्ये काय देशामध्ये रिलीज होणार आहे, तर चुकीच्या पद्धतीने मोहम्मद पैगंबर साहेब यांच्याबद्दल चुकीची माहिती त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे आणि त्याच्याबद्दल यांचं फक्त एकच इंटेन्शन आहे, इलेक्शन आलं, राजकारण आलं, मुस्लिम समाजाच्या तरुणांची डोकी फिरवायची, मग ते रस्त्यावरती रस्त्यावर उतरल्यानंतर त्यांच्यावर गुन्हे दाखल होतील आणि गुन्हे दाखल झाल्यानंतर हे समाज कसा पाठीमागे जाईल, ह्या कारणाने दंगल नेहमी घडू दे आणि कुठल्या तरी विषयाला वेगळं वलन लागेल, ट्रॅक लागेल महाराष्ट्रामध्ये.
मूळ मुद्द्याकडे येणार नाही पब्लिक, रोजी रोटी आणि लोकांच्या सुविधा असतात त्याच्याकडे दुर्लक्ष करण्यासाठी हा चाललाय का डावपेच?
मला असं वाटतंय जो काय 78 लाखाचा घोटाळा बाळासाहेब आंबेडकरांनी सरकार कोर्टाच्या माध्यमातून बाळासाहेबांनी निदर्शनात लोकांच्या आणलेला आहे,
78 लाख वोट्सचा.
तो वळवण्यासाठी हा काही मुद्दा या ठिकाणी चालू असेल किंवा म्हणजे तो काय घोटाळा त्याच्या माध्यमातून आमदार खासदार निवडून आले आणि त्याला लक्ष न केंद्रित करण्यासाठी हा मुद्दा देखील त्यांनी वळवला असेल. आणि आम्ही तुमच्या माध्यमातून आवाहन करतोय का महाराष्ट्रामधल्या मुस्लिम समाजाच्या बडे बडे लीडरला आवाहन करतोय, त्यांच्यासोबत संपूर्ण बहुजन समाज जय भीमवाले उभे असणार आहेत, स्वतः आनंदराज साहेब देखील स्वतः उभे असणार आहेत. मुस्लिम समाजाच्या कुठल्याही व्यक्तीला जर त्रास देण्याचं काम केलं, दोन जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केलं, ते चित्रपट तर आम्ही फोडूच. पोलिसांचा आम्ही त्या ठिकाणी फक्त सन्मान करतो. जर तो चित्रपट रिलीज झाला आणि त्याच्यामध्ये या पनवेल शहरामध्ये बऱ्याचपैकी ठिकाणी मुस्लिम समाज राहतो आणि इथं जर त्यांना टार्गेट करण्यात आलं, उद्या इथं मोठी दंगल घडवण्यात आली, तर त्याला जबाबदार इथले हे अधिकारी, प्रशासन असेल आणि ते थिएटरवाले असतील. आणि थिएटरवाल्याला आम्ही या ठिकाणी तुमच्या बाजून आवाहन करतोय, हा त्यांना जाऊन न्यूज दाखवा तर बाबांनो, असा चुकीच्या पद्धतीने चित्रपट या ठिकाणी रिलीज झाला तर तुझा थिएटर तर पहिले फुटलंच, पण तुला फोडल्या दिवस राहणार नाही आम्ही.
बरं, आता जशा प्रकारे MD आहे, गुटखा आहे, चरस आहे, गांजा आहे, तो बॉर्डरमधून महाराष्ट्रामध्ये येतो कसा? आणि पूर्ण या नगरीमध्ये जिथं कॉलेज कॅम्पस आहे तिथे मोठे मोठे पेडलर्स असतात, ते अजूनही थांबलेले नाही. सुशीलभाई, कसं पाहताय?
जे काय ज्या अंडरटेकिंगमध्ये मंत्री असतात झिरवल साहेब, झिरवल साहेबांचा याला मोठा पाठबळ हात असू शकतो असा आम्ही या ठिकाणी आरोप करतो. झिरवल साहेबांनी याच्यावर तात्काळ कारवाई केली पाहिजे. गुजरात सुरतमधून जो आमच्या महाराष्ट्रामध्ये माल येतो, महाराष्ट्रावर याला बंदी आहे, तर बॉर्डरवर देखील चांगल्या प्रकारे चेकिंग झाली पाहिजे आणि तो काय माल येतो झिरवल साहेबांनी याच्यावर लक्ष देऊन त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे असं आम्ही त्यांना एक तुमच्या माध्यमातून निवेदन देतो. नाही तर झिरवल साहेबांचं माझं घर काय लांब नाही, नाशिक मला फक्त एक 2-2.5 तासाचा रस्ता आहे. त्यांच्या घरासमोर जाऊन आम्ही हा सगळा प्रकार उघडीस आणून त्यांच्यावर नारेबाजी करू.
का इथले मुख्यमंत्री आणि इथले स्थानिक आमदार या गोष्टीला खतपाणी घालत असेल?
खतपाणी घातल्याशिवाय एवढी मोठी कामं होत नाही. प्रत्येक गोष्टीला कुणाचा ना कुणाचा तरी हात असतो. जसा मोठ्या भावाला मोठं करण्यासाठी बारक्या भावाचा किंवा आपल्या घरातल्या लोकांचा हात असतो, तसंच एखाद्या अनधिकृत माणसाला बिल्डिंग बांधण्यासाठी एखाद्या आमदाराचा हात असतो, त्याच प्रकारे हे सगळं चालू आहे.
बरं, आपली काय भूमिका असणार आहे रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून किंवा पॅन्थर्सच्या माध्यमातून, काय भूमिका असणार?
या देशाचा उद्धारकर्ता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे आणि त्यांचा नातूनी जर आम्हाला आदेश दिला तर आम्ही दगडाला पण मतदान करतो. तर आम्ही आनंदराज साहेबांनी जो आम्हाला आदेश दिला आहे ते एका रिपब्लिकन सेनेचे दाते नाही तर बहुजनांचे दाते आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे नातू आहेत. त्यांचा शब्द हा रिपब्लिकन सेनेसाठी अंतिम राहील आणि जो कोणी आमच्या निदर्शनामध्ये येईल, पोलिसांनी जर त्या संदर्भात अन्न औषध प्रशासनाने कारवाई जर केली नाही तर मग आम्हाला कारवाई करणं भाग पडेल. जिथं यांच्या गाड्या, जिथे यांच्या टपऱ्या दिसतील, माझी संपूर्ण टीम लावून मी फोडून टाकल्याशिवाय राहणार नाही.
आता मध्यंतरी एका माते फिरून नाही म्हणता येणार, तो समाजकंटक आहे, त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी स्मारक आहे त्याचा अवमान करण्याचा प्रयत्न केला, अपमान करण्याचा प्रयत्न केला, विटंबना करण्याचा प्रयत्न केला. तर तशा व्यक्तीला मेन जिम्मेदार पनवेल महानगरपालिका आयुक्त आहे आणि तिथला सुरक्षा कर्मचारी का ती व्यवस्था, कसं पाहता या गोष्टीकडे?
खरं तर प्रथम तो याच्यामध्ये महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत यांच्या बेजबाबदारपणामुळे, तिथल्या सुरक्षा रक्षकांच्या बेजबाबदारपणामुळे कोणतरी इसम येतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तो त्या ठिकाणी इजा पोचवण्याचं काम करतो. तिथनं बौद्ध समाज असेल, बहुजन समाजाचा असेल, या देशाचा अपमान करण्याचा प्रयत्न करतो. जेव्हा जेव्हा अशा घटना घडतात तेव्हा तो एक माती फिरू असतो किंवा दारू पिलेला असतो. हा, हे ठरवून RSS असेल, काही त्या कायद्याच्या विरोधामध्ये ज्या संघटन काम करतात त्यांच्या माध्यमातून हे माणसं पिलावट सोडलेली असते. आणि ह्या पिलावटांना कसं आंबेडकरी चळवळ ठेचते आपण तुम्ही डेमो महाराष्ट्रात बघितलेला आहे. परंतु ज्या पद्धतीने आम्हाला या ठिकाणी पोलीस लोक, आमचे ACP असतील, PI असतील, जे मिसगाईड करतात, नाही तो वेडा होता, नाही तो दारू पिलेला होता, नाही तो असं होता, तो कसाही असो, ज्यांनी बाबासाहेबांचा अपमान केला त्याला फक्त बाबासाहेबच कळतात का? इतके मोठे मोठे दुसऱ्या पण महापुरुषांचे पुतळे असतात, त्यांची कधी विटंबना होत नाही. बाबासाहेबांचं नाव तुम्हाला काय एवढं टोचलं जातं? म्हणजे खंत ह्याच गोष्टीची वाटते. आज बाबासाहेब आमच्यात नाही आहेत, पण प्रत्येक चौकात आमचा बाप उभा राहिलेला आहे. या मनुवाद्यांची चांगलीच लागलेली असते. म्हणजे जेव्हा जेव्हा आहे ना, म्हणजे यांना जो समाज आहे, पिछला वर्ग समाज होता, तो पुढे आला, यांना ते बघवत नाहीये, म्हणून आम्हाला त्याच दलदलीमध्ये टाकण्याचं षडयंत्र हे करतात. कारण का बाबासाहेब आपली अस्मिता असल्यामुळे आपण बाबासाहेबांना काय बोलल्यानंतर आपण तात्काळ रस्त्यावर उतरतो. रस्त्यावर उतरल्यानंतर एक आगलं वेगळं आंदोलन केल्यानंतर यांना बौद्ध समाजाचे असतील, बहुजन समाजाचे, जे आंबेडकरी चळवळीला मानतात, जे बाबासाहेबांना मानतात, ते रस्त्यावर उतरतात. रस्त्यावर उतरल्यानंतर ते कायदा हातामध्ये घेतात आणि कायदा हातामध्ये घेतल्यानंतर त्यांच्यावर गुन्हे दाखल होतात आणि तो शिक्षणापासून वंचित राहतो. आणि हेच या मनुवादी व्यवस्थेला करायचं आहे. आम्ही भावनिक आहोत, बाबासाहेबांसाठी जीव देऊ शकतो, तर मनुवाद्यांना, हरामखोरांनो, तुम्हाला तुमच्या माध्यमातून आवाहन करतोय का तुम्हाला आम्ही फाडू पण शकतो, हे लक्षात ठेवा.
पॅन्थरची घोषणा आहे, वेळ पडली तर आम्ही फाडूही शकतो, पण आपल्या रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून आणि विविध चळवळीतील घटकांच्या माध्यमातून आपला काय लॉंग मार्चची भूमिका असणार आहे असं ऐकण्यात आलं.
लॉंग मार्च खरंच आम्ही काढणार नव्हतो, पण आम्हाला आमच्या सोर्सेस जेव्हा लावल्या तेव्हा आम्हाला कळालं तर जो जो कोणी माते फिरू होता तो प्री प्लॅनिंगनी त्या ठिकाणी आलेला, प्री प्लॅनिंगनी त्याला तिथं पाठवलेलं, पण त्याचा प्लॅनिंग आंबेडकरी चळवळी सक्सेस होऊन दिला नाही, कारण का तिथे आमचे बरेच समाजबांधव होते, त्यांनी चांगला त्याला चोप दिला. तर परंतु पुढे अशी घटना आमच्या शहरामध्ये, आमच्या महाराष्ट्रामध्ये घडू नये म्हणून आम्ही त्या ठिकाणी एक संरक्षणाची मागणी केलेली आहे का त्या ठिकाणी 24 तास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या स्मारकाला संरक्षण असावं आणि जे कोणी आयुक्त आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या हद्दीमध्ये जे असणारे, त्यांच्यामध्ये असणारे जे काही महापुरुषांचे पुतळे असतील, इव्हन बाबासाहेबांचे ना छत्रपती शिवाजी महाराजांचे असतील, म्हणजे ज्यांचे जे असतील त्यांचं सांभाळ करणं, त्यांचं जतन करणं हे संपूर्ण जबाबदारी त्या आयुक्ताची असते. आणि तो आयुक्तांनी मला असं वाटत नाही का कुठल्या न्यूजमध्ये का कुठल्या ट्विटमध्ये का कशामध्ये खंत देखील व्यक्त केली नाही, का त्या ठिकाणी पाहणी सुद्धा केली नाही. अशा बेजबाबदार आयुक्ताचं आम्ही निलंबन पाहिजे. अशा सिक्युरिटी गार्ड जे आहेत त्यांचं देखील आम्हाला निलंबन पाहिजे. आणि पोलीस जर याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतील, फिरवाफिरवी करत असेल तर त्यांना देखील सहआरोपी करा. यासाठी आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक ते कोकण आयुक्तपर्यंत पैदल लॉंग मार्च काढणार आहोत. आमचा हेतू एकच आहे, समाजाने जागं झालं पाहिजे. या लढाईमध्ये ही लढाई फक्त रिपब्लिकन सेनेची नाही, ही लढाई संपूर्ण आंबेडकरी जनसमुदायाची आहे. जे बाबासाहेबाला आपला बाप मानतात, जे बाबासाहेब आपला उद्धार करतायत, अशा लोकांसाठी ही लढाई असणार आहे. उद्या एक आमचं पनवेलमध्ये घटना एक घडलेली, नितीन कांबळे नावाचा व्यक्ती होता, तो 23 फेब्रुवारीला मारला जातो. बौद्ध समाजाचा माणूस होता, त्याची कुणी आजपर्यंत दखल घेतली नाही, त्याला उडवाउडवीची उत्तरे दिली जातात. आम्ही सोर्सेस लावल्यानंतर आम्हाला समजतं का बाबा त्याचा एकंदरीत मेंटली हॅरेसमेंट करून खून करण्यात आलेला आहे, त्याची देखील CID चौकशी झाली पाहिजे. अशा विविध मागण्या घेऊन आम्ही आयुक्त साहेबांकडे जाणार आहोत पैदल.
आम्ही ज्यावेळेस पाहणी केली आंबेडकर स्मारकाच्या इथे, बाबासाहेबांच्या स्मारकाच्या इथे, तर असं दिसण्यात आलं की तिथे ज्या बॉर्डर्स आहेत, ज्या संरक्षण भिंती आहेत, त्या कमकुवत आहेत, ते प्रॉपरली हे नाही. त्याच्याकडे कसं पाहताय?
त्याच्याकडे आयुक्त साहेबांनी लक्ष दिलं पाहिजे. त्याचा एक ठराव पास करून एक चांगल्या दर्जाचं काम केलं पाहिजे आणि त्याचा देखभाल म्हणून एक आंबेडकर समाजाची कृती समिती तयार करून त्यांच्या नेतृत्वाखाली ते काम झालं पाहिजे. कारण का एखाद्या ठेकेदाराला काम दिलं तो त्याच्या पद्धतीने काम करत असतो, तर एक कृती समिती आंबेडकर समाजाची तयार करून त्याच्या नेतृत्वाखाली ते काम झालं पाहिजे. आणि मजबूत अशा भिंता, अजून ग्रिल असतील, तिथे येण्या जाण्याची प्रॉपर चेकिंग असेल, त्याचं नाव, त्याचा नंबर, तो कुठे राहतो, तो कशासाठी आलेला आहे, तो कुठल्या जिल्ह्यातून आला आहे, कुठल्या शहरातून आला आहे, कुठल्या वॉर्डमधून आला आहे, त्याची पूर्ण लिखापट त्या ठिकाणी झाली पाहिजे. म्हणजे एकंदरीत कोण तिथं गेला त्याची पूर्ण माहिती, त्याचा आराखडा हे ऑनलाईन पद्धतीने असला पाहिजे आणि त्याचा पूर्ण आराखडा हे आयुक्त साहेबांकडे पाहिजे आणि पूर्णपणे सुशोभीकरण त्या ठिकाणी झालं पाहिजे. बाबासाहेबांचा स्मारक जो आहे तो ब्रिजच्या खालून दिसतोय, तो ब्रिजच्या वरती गेला पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे आयुक्त साहेबांनी आणि आंबेडकर समाजाने.
सुशील भाई, तर आपली 16 तारखेच्या आव्हानाबद्दल काय म्हणाल?
मी संपूर्ण रायगड जिल्ह्याला, महाराष्ट्राला आवाहन करतोय की बाबा जो काय अपमान बाबासाहेबांचा झाला म्हणजे या देशाचा अपमान झालेला आहे.
शेवटचा झाला पाहिजे.
जो या देशावर, या बाबासाहेबांच्या संविधानावर जो प्रेम करतो त्या अशा सर्वच लोकांनी या आंदोलनामध्ये सहभागी झालं पाहिजे. कारण हा आंदोलन फक्त आमचा तुमचा नसून हा उदारकर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे. या आंदोलनामध्ये सर्व समाजाची लोक एकत्र येऊन या लढ्याला यशस्वी करा आणि आयुक्ताला या जाग आणून द्या, इथल्या पोलीस प्रशासनाला जाग आणून द्या की बाबा इथं कुठल्याही स्मारकाची विटंबना न होण्यासाठी भविष्यात हा आम्ही मोर्चा आयोजित केलेला आहे.
हा कुठल्याही पक्षाचाच नसून फुले शाहू आंबेडकर विचारधारांचा असणार आहे.
100%, कारण का ह्याच्यामध्ये कुठल्याही पक्षाचा श्रेयवाद नसणार आहे. ह्याच्यामध्ये सर्व आंबेडकरी समाजाचे नेते मंडळी यामध्ये असणार आहेत. सर्वांनी येऊन पुढे हातभार वाढवावा आणि मोठ्या संख्येने त्या ठिकाणी जावं.
धन्यवाद.
हे होते आपल्याशी सुशीलभाई जाधव, जे पॅन्थरसाठी नेहमी अग्रसर असतात, आक्रमक असतात आणि संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढायचा प्रयत्न करतात आणि ते रिपब्लिकन सेनेचे सुद्धा पदाधिकारी आहेत रायगड जिल्ह्याचे. तर अशा व्यक्ती महत्त्वासोबत आपण होतो आणि त्यांच्याकडून जाणून घेतलं की कशा प्रकारे इथे रिपब्लिकन सेनेची घोडदौड आहे, पॅन्थरची घोडदौड आहे आणि लॉंग मार्च काढण्यापाठी मेन त्यांचा काय हेतू आहे आणि लोकांमध्ये कशा प्रकारे जागरूकता फैलावी आणि कुणावरती, कोणत्याही समाजा घटकावरती अन्याय अत्याचार होत असेल तर कधी कदापि खपवून घेणार नाही, असं त्यांचं आवाहन होतं. व्हिडिओ जर्नलिस्ट हरीश पवारसह मी पंचशील शिरसाट, नवी मुंबई, पनवेल.